नमस्ते, Gharoghari Ruchiraमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण भोगीसाठी मिक्स भाजी बनवणार आहे. चला तर मग आता आपण करायला सुरुवात करूया. आता आपण तेल घालणार आहोत तोपामध्ये.
थोडं टाक.
बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला कढीपत्ता, लसूण, टोमॅटो. आपल्याकडे जो साठवणीचा मसाला असतो तो आपण घालायचा आहे. इथे मी हा मालवणी मसाला घालते, तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही घालू शकता. एक चमचा किचन किंग मसाला. आता आपण घालणार आहोत हे तीळ. आता आपण हे मिक्स करून घेऊया. इथे मी कांदा खोबरं भाजून घेतले आणि त्याची चटणी करून घेतली आहे, ती आपण घालायची आहे. याच्यामध्ये घालणार आहे कोथिंबीर. इथे मी ह्या सर्व भाज्या मिक्स घेतल्या आहेत आणि ह्या भाज्या मी ना पटकन शिजाव्यात म्हणून उकडून घेतल्या आहेत कुकरमध्ये. या भाज्या मी कोणकोणत्या घेतल्या आहेत ते तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये चेक करा. बोललो. तुम्हाला जेवढी पातळ भाजी करायची असेल किंवा घट्ट करायची असेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता. इथे मी हे मिक्सरचं भांडं धुवून घेतलंय आणि घातलंय पाणी. आता मी याच्यामध्ये मीठ घातलं नाहीये भाजीमध्ये, कारण मी ज्यावेळी सर्व भाज्या उकडून घेतल्या ना त्यावेळी त्याच्यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे मी भाजीमध्ये मीठ नाही घातलंय.
आता आपण वरून थोडेसे तीळ घालायचे आहेत, अशी कोथिंबीर. आता आपली ही भाजी ना तयार झाली आहे. तुम्हाला मी काढून दाखवते डिशमध्ये. आता तुम्ही पाहू शकता आपली भाजी ना खूप छान अशी तयार झाली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.